नमस्कार, मी प्राजक्ता आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे WinWithWellbeing या माझ्या चॅनलवर. तर या आधीच्या व्हिडिओमध्ये मी स्वामींचा मला आलेला आणखीन एक अनुभव तुमच्याशी शेअर केला होता आणि त्यात मी असं सुद्धा म्हटलं होतं की त्याच ठिकाणी मागच्या वर्षी मला असाच एक अनुभव आला होता. तर तो जर तुम्हाला हवा असेल तर मला कमेंट करा. तर मला कमेंट्स आल्या, त्यामुळे मी असं ठरवलं की तो सुद्धा अनुभव मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि या व्हिडिओ आधीचा व्हिडिओ जो अनुभवचा आहे तो तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन आणि या चॅनलवर भरपूर मला स्वामींचे जितके अनुभव आले तितके मी टाकलेले आहेत, तर ते सुद्धा जाऊन तुम्ही नक्की पहा. मला खात्री आहे तुम्हाला ते नक्की आवडतील आणि तुम्हालाही त्या व्हिडिओतून खूप शिकायला मिळेल किंवा काही गोष्टी कळतील, तर ते व्हिडिओ नक्की पहा. तर आता जास्त वेळ न लावता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत सांगितलं, मी इथून गावी जाताना, कोल्हापूरला जाताना जो एक्सपिरियन्स माझ्यासोबत झाला आणि त्यातून खरंच स्वामींनी आम्हाला वाचवलं, स्वामींनी खरंच आम्हाला सांभाळलं, फुलासारखं सांभाळून आमचं रक्षण करून आम्हाला सुखरूप पोचवलं, त्याबद्दलचा तो अनुभव होता. आणि हा जो अनुभव आहे तो पण त्याच ठिकाणावरचा आहे. ते ठिकाण म्हणजे आपलं कोल्हापूर ते गारगोटीला जाण्याचा तो जो रोड आहे त्याच रस्त्यावरचा हा अनुभव आहे. तर मला आठवतंय मागच्या वर्षी आम्ही नवरात्रीमध्ये मी कोल्हापूरला होते, आम्ही आमचं सर्वच कुटुंब, आणि त्यावेळेला नवरात्री च्या आधीच एक दिवस आम्ही देवीला जायचं ठरवलं, अंबाबाईला, महालक्ष्मीला कोल्हापूरच्या. आणि आम्ही दरवेळी आपण आपलं नेहमीच असतं की आपण एखाद्या ठिकाणी जात असतो तर आपण भल्या पहाटे किंवा सकाळी जातो की गर्दी नसते, आपण दर्शन घेऊन वेळेत आपण घरी येऊ शकतो असं असतं. पण जसं हे असतं आपली नवरात्र असते कोल्हापूरची, त्यावेळेला आपण पाहिलं तर खूप छान डेकोरेशन असतं. जे अंबाबाईचं जे मंदिर आहे ते इतकं छान सजवलेलं असतं, लखलखाट असतो आणि ते बघण्याची एक वेगळी मजा असते. तर आम्ही ते कधीच एक्सपिरियन्स केलं नव्हतं. तर त्या वर्षी आम्ही ठरवलं, म्हणजे गेल्या वर्षी आम्ही ठरवलं की आपण संध्याकाळी जाऊ दर्शनाला, जेणेकरून आपल्याला ते सर्व पाहता येईल. तर तसं आम्ही जायचं ठरवलं. ऑलरेडी तो सुद्धा व्लॉग माझ्या चॅनलवर आहे की मी कोल्हापूरच्या महालक्ष्मीला गेलेली, तो छोटासा व्लॉग तो सुद्धा माझ्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळेल. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईनच. तर त्यावेळेला आम्ही गेलो, व्यवस्थित आम्ही दर्शन वगैरे घेतलं आई महालक्ष्मीचं. 4 वाजता आम्ही तिथे पोहोचलो, व्यवस्थित दर्शन झालं, काही गर्दी नव्हती, दर्शन वगैरे केलं, मनासारखं दर्शन झालं. आणि त्यानंतर आम्ही पुन्हा थोडं जेवलो एका ठिकाणी आणि परतीच्या वाटेवर निघालो. तर आमच्यासोबत माझा एक भाऊसुद्धा होता, तर तो गाडी चालवत होता आणि आम्ही सर्व व्यवस्थित येत होतो. आणि काय झालं, एका वेळेला जसा तो आपला रोड सुरू झाला कोल्हापूर गारगोटी, आम्ही परतीच्या वाटेवरच होतो. तर त्यावेळेला आम्ही यायला निघालो, गेल्या वेळी ऑक्टोबरची गोष्ट आहे ही. तर परतीच्या प्रवासात होतो, व्यवस्थित येत होतो आणि अचानक जो रस्ता आहे आपला वळणावळणांचा तो सुरू झाला. आणि जसं आपल्या नॉर्मल गाडीमध्ये आमची नॉर्मल बॉलिवूड सॉंग्स चालू होते, कारण की जाताना आम्ही देवांची गाणी ऐकत गेलो मम्मी पप्पांमुळे माझ्या. तर येताना ठरवलं आपण आपल्या आवडीची गाणी ऐकू असं माझी बहीण आणि जो माझा भाऊ आहे ते त्यांनी ऐकायचं ठरवलं. ते दोघं पुढे बसले होते, आम्ही मागे होतो आणि हे सर्व सुरू होतं, अशी गाणी वगैरे सुरू होतं आणि प्लस मजा मस्ती जी एक सुरू असते तसं एक नॉर्मल गप्पा गोष्टी चालू होत्या. आणि या गप्पा गोष्टी इतक्या रंगलेल्या होत्या की मध्ये मध्ये मला थोडी भीती वाटत होती की जो माझा भाऊ गाडी चालवत होता त्याचंसुद्धा लक्ष डायव्हर्ट होत होतं. तर प्रत्येक वेळेला त्याची माझ्या बहिणीची अशी वेगवेगळी मजा मस्ती चालू होती आणि त्यावेळी मला भीती वाटत होती की अरे तुम्ही कॉन्सन्ट्रेट करून गाडी चालवा, कारण हा रस्ता आहेच तसा वळणा वळणाचा. त्यामुळे मला थोडी धाकधूक धाकधूक वाटतच होती. पण एक पॉईंट आला, तो तर गाडी व्यवस्थितच चालवतो, तो छान चालवतच होता, पण एक पॉईंट आला ज्या पॉईंटला ना असं वाटत होतं हा रस्ता संपतच नाही आहे. जवळपास मला वाटतं कोल्हापूर ते गारगोटी जास्तीत जास्त 1.5 तासांचा आपला रस्ता आहे, 1.5 त्याहून जास्त म्हटलं 2 तास. पण एक असं वाटत होतं की ना तो जो वळणाचा रस्ता आहे ना तो संपतच नव्हता. म्हणजे असं वाटत होतं की हा कधी संपतोय, काय संपतोय. आणि मला आणि माझ्या आईला आम्हाला भीती वाटतच होती या रस्ता का नाही संपत आहे. आम्ही अशा वेळी आम्ही खूप म्हणजे मला वाटतं इंट्युशन चांगली आहे माझ्याकडे, माझ्या आईकडे. आम्हाला पटकन अशा काही गोष्टी आहेत त्या कळतात मोस्टली. आम्ही म्हणतो हा रस्ता संपत नाही. माझे वडील तर झोपून गेले होते, या दोघांची अशीच मजा मस्ती सुरू होते आणि मी आणि माझी आई पूर्ण स्तब्ध शांत. आम्हाला ह्याच गोष्टीचं गूढ कळत नव्हतं की हा रस्ता का संपत नाही आहे, चालू आहे चालू आहे चालू आहे. आणि असं लिटरली वाटत होतं की फिरून फिरून त्याच रस्त्यावर येतोय का, तर असं काही नव्हतं, सरळच चाललो होतो आम्ही, पण तेच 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 पुन्हा पुन्हा तेच तेच चाललंय, तेच सुरू होतं. तर काही लोक ह्याला chakwa असं सुद्धा म्हणतात. आता त्या गोष्टी किती खऱ्या किती खोट्या हे मला नाही सांगता येणार, पण मी खूप अनुभव ऐकलेत. तर जितकं चांगल्या गोष्टी असतात तशा वाईट गोष्टीही असतात हे मला तितकंच माहिती आहे. कारण वाईट गोष्टी ज्या आहेत, मी दत्तगुरूंच्या सेवेत आहे, मी श्री स्वामी समर्थांच्या सेवेत आहे, गाणगापुरात म्हणा, मी या सर्व गोष्टी समोरासमोर पाहिल्यात की वाईट गोष्टींमुळे, वाईट नजरदोषीमुळे किती वाईट गोष्टी घडलेल्या आहेत लोकांसोबत आणि त्या सगळ्याचं निवारण होतं दत्तगुरूंच्या गाणगापुरामध्ये. तर हे सर्व मी पाहिलं आहे, त्यामुळे मला या गोष्टींवर तितकाच विश्वास आहे. जसं चांगल्या गोष्टी असतात तशा वाईट गोष्टीसुद्धा अस्तित्वात आहेत, पण त्या सगळ्यातून जे आपलं रक्षण करणारा असतो तो आपला गुरु असतो. त्यामुळे आपण गुरुची सेवा करणं, गुरुचं नामस्मरण करणं, TARAKMANTRA म्हणणं किंवा अशा सगळ्या गोष्टी आहेत, त्याच्यामुळे आपल्याला भूत प्रेत बाधा किंवा अशा गोष्टी आपल्या सोबत घडत नाहीत. हनुमान चालीसा आपण म्हणत असू तर आपल्याला एक वेगळंच बळ येतं. तर अशा या सगळ्या गोष्टी आहेत ज्या आपलं रक्षण करण्यासाठी म्हणून जे आहे त्या आहेत तिथे. जसं गारगोटीवरून जाताना आदमापूर आपल्याला लागतं, मेदगे जे आहे बाळूमामांचं, तिथे अजूनही तो खांब आहे जिथे हात लावल्यानंतर वाईट शक्ती जितके असतील आपल्या शरीरातल्या त्या निघून जातात, वाईट शक्तींचा नाश होतो. मेदगे म्हणा, आदमापूर म्हणा, म्हणजे या गोष्टी अस्तित्वात आहेत. तर खरं कळत नव्हतं हे काय होतं. रात्रीची वेळ होती आणि आम्ही इतका वेळ घालवला तिथे बऱ्यापैकी. महालक्ष्मीच्या मंदिरात आजूबाजूला शॉपिंग केली, तिथे बरेच फोटो काढले मंदिरात, मंदिराच्या भोवती. नंतर आम्ही जेवलो, लेट झाला तर 11 काही 12 वाजून गेले होते आणि बरोबर त्याच वेळेत हे या सगळ्या गोष्टी म्हणजे हे झाल्या. आणि माझा कुठेतरी हा पण विश्वास आहे की काही लोकांना त्या शक्ती पटकन जाणवतात, काही लोकांना जाणवत नाहीत. तर कुठेतरी आपण गुरुमार्गी असताना, गुरुमार्गात असताना आपल्याला अशा वाईट गोष्टींशी सुद्धा चाहूल लागते आणि त्या गोष्टीतून कसं सांभाळायचं स्वतःला किंवा आपल्याला सावरायला आपले स्वामी, आपले गुरु असतात, पण त्या गोष्टींची जाणीवसुद्धा होते आणि त्यातून आपल्याला आपण तितके स्मार्ट होतो की आपल्याला कळतं या गोष्टी अशा नाही आहेत. किंवा आजही विश्वास अविश्वासच्या गोष्टी जर म्हणायला गेल्या तर म्हणजे आपोआप कळतं की ही गोष्ट आपण करू नये, ही गोष्ट चुकीची आहे, ही गोष्टमध्ये धोका आहे, ही गोष्ट त्या मानाने आपण करू शकतो. ह्या गोष्टी आपल्याला कळत असतात कुठेतरी. सतसत विवेक बुद्धी जी आहे ती आपल्याला, त्याने आपल्याला समजतंच म्हणजे अशा गोष्टी. तर माझ्या आईला आणि मला वाटतच होतं की हा रस्ता काही संपत नाही, काही केला. मग एका पॉईंटला मी माझ्या भावाला म्हटलं की ही सर्व गाणी बंद कर आणि तू डायरेक्ट TARAKMANTRA लाव. आता जोपर्यंत आपण घरी जात नाही तोपर्यंत आपण दुसरं कोणतंच गाणं ऐकायचं नाही, आपण तारक मंत्रच ऐकायचा. तर त्याच्या आधी ह्या लोकांची इतकी मस्ती वगैरे सुरू होती की हे लोक, जसं आपण गावी सर्व आपण कझिन्स मिळतो, हे मिळतो, तेव्हा आपण भूताच्या गोष्टी हा एक हॉट टॉपिक असतो, आपण त्याबद्दल बोलत असतो. तर या लोकांचं इतकं सुरू झालं की हे लोक भूताच्या गोष्टी म्हणत होते. नंतर आम्ही मध्ये खानापूर रोडला आलो. खानापूर जवळ आल्यावर तिकडे तळे माऊलीचं सुद्धा मंदिर आहे, तर तिथे एखादी काहीतरी गोष्ट घडलेली होती, ती गोष्ट तो माझा भाऊ माझ्या बहिणीला सांगत होता आणि ती ऐकून मी आधी <laughs> अजूनच घाबरत होती. तर हे सगळं चालू होतं त्या सगळ्या गोष्टीत. पण मी सांगितलं तू TARAKMANTRA लावायचा म्हणजे लावायचा. त्याने TARAKMANTRA लावला आणि आम्ही ते पूर्ण TARAKMANTRA जसं गाणं वाजतंय त्याबरोबर मी माझी आई पूर्ण मंत्र म्हणतोय की नुसतं ऐकत नव्हतो, म्हणत सुद्धा होतो. ते म्हणत म्हणत आलो आणि तो रस्ता संपतच नव्हता. तो जो गाडी चालवत होता त्याला सुद्धा ती गोष्ट जाणवली आणि पण तो थोडा गप्पांच्या ओघात त्याला पहिले जाणवलं नाही, त्याला जसं नंतर चालवलं तसं तो स्वतः म्हणाला की रस्ता संपतच नाहीये. आणि अचानक आम्ही TARAKMANTRA म्हणायला लागलो. TARAKMANTRA पण बऱ्यापैकी आम्ही जवळपास अर्धा तास ते म्युझिक सुरू होतं TARAKMANTRA, आणि आम्ही पण अर्धा तास TARAKMANTRA म्हणत होतो, मी आणि आई. आणि त्याच्यानंतर अर्धा तासाने पाहिलं की थोडं थोडं आम्हाला गावं दिसायला लागली, प्रकाश दिसायला लागला आणि आम्ही आमच्या वाटेला लागलो व्यवस्थित. आम्ही म्हणजे एक पॉईंट होतो जिथून आता कळतंय, क्लिअरिटी येते की आता आपण व्यवस्थित घरी पोचणार आहोत असं झालं. आणि त्यावेळेला जीवात जीव आला. आणि खरंच म्हणजे या गोष्टी ज्या आहेत की एक वेळ असते आपल्याला. पूर्वी आपले आजी आजोबा किंवा आधीची जुनी लोकं सांगायची की ह्या ह्या वेळा पाळाव्या लागतात, किंवा या गोष्टी अस्तित्वात असतात, या गोष्टींच्या म्हणजे आपण आपलं कधी जास्त हे करून किंवा अशा गोष्टींना चॅलेंज करून त्या त्यावेळी बाहेर पडून अशा गोष्टी करायच्या नाहीत, या गोष्टी किती खऱ्या आहेत हे मला त्या दिवशी जाणवलं. म्हणजे मी या गोष्टींवर मुळात माझा विश्वास आहेच, जसं मी म्हटलं चांगल्या असतात गोष्टी तसं वाईटही असतात, पण त्यावेळेला अजून ते आणखी जाणवलं. मग त्यानंतर आम्ही घरी पोचलो व्यवस्थित, घरी पण आम्ही व्यवस्थित गेलो. तिथे जाताना पण थोडी भीती वगैरे होती, 12 तर वाजून गेले होते, मग तरी पण आम्ही घरी सुखरूप पोचलो. पण हा जो आहे म्हणजे वर पाहता लोकांना वाटेल ठीक आहे, म्हणजे कदाचित तो रस्ता मोठा असेल, पण रस्त्यावर एकही गाडी नव्हती ना ट्रॅफिक असं काही गोष्ट होती, स्मूथली आम्ही चालत होतो पण रस्ता संपत नव्हता. तर किती लोकांना वाटेल की हा ठीक आहे, तुला कदाचित कळलं नसेल, गप्पांच्या ओघात रस्ता तितकाच असेल, तुला कधी कदाचित कळलं नसेल, पण नाही, त्या रोडने जाणारा नेहमीचा माझा भाऊ तो पण तर तिथेच होता, तर त्यांनी तर तसं सांगितलं नाही. आणि ती वेळ पण होती जी आपण म्हणतो की त्यावेळेत बहुतेक अशा वेळी हे करायचं नाही आणि रस्ता संपतच नाही, पुन्हा आम्ही तिथेच तिथेच येतोय हे आम्हाला जाणवत होतं. तर कुठेतरी मला वाटतं की ही गोष्ट काहीतरी वाईट चालू होती, पण त्यावेळेला गुरूंच्या सेवेमुळे, गुरूंच्या सानिध्यात असल्यामुळे स्वामींच्या आपल्याला आपली सत्सत विवेक बुद्धी जी आहे ती अशा वेळेला जागी होते आणि कुठेतरी आपल्याला आपसूक वाटतं की नाही, मी स्वामींचं नामस्मरण करावं किंवा मी TARAKMANTRA म्हणावा, म्हणजे जेणेकरून माझी भीती जाईल. पण आपली भीती तर जातेच, पण गुरु जे आहेत ते आपली साथ सोडत नाही, आपलं रक्षण करतात आणि आपल्याला सुखरूप नेऊन पोचवतात. आणि त्या दिवशी खरा अक्षरशः कानाला खडा लावला की काहीही गरज नसताना, काहीही महत्त्वाचं काम नसताना इतक्या रात्री प्रवास करायचा नाही. ते तर यावर्षी जो मी आधीच्या व्हिडिओ तुम्हाला एक्सपिरियन्स सांगितला ते तर आम्हाला रिझर्वेशन तिकीट्स मिळाले नाहीत, त्यामुळे आम्ही सकाळी कोयनाने आलो होतो. मागच्या व्हिडिओतला मी अनुभव सांगते, त्यामुळे ते त्याची वेळ तशी झाली, रात्री आम्हाला यावं लागलं. पण इथे तर आमचा चॉईस होता की आम्ही सकाळी पण जाऊ शकत होतो, पण आम्ही संध्याकाळी गेलो आणि त्यामुळे घरी यायला वेळ लागला, रात्रीची वेळ झाली आणि अशा सगळ्या गोष्टी आम्हाला कुठेतरी जाणवल्या. तर मग तेच आहे की या सर्व गोष्टी आहेत जे आपल्याला जुनी लोकं सांगत आले ते उगाचच सांगत नाही आलेत, काहीतरी त्यामागे असतात कारणं. तर प्रत्येक वेळा कारणं जाणून घ्या असंही नाही आहे, फक्त समजून घ्या एखादी गोष्ट आणि ती गोष्ट नाही करायची, हे तर त्या दिवशी कळालंच. आणि मग म्हणजे मला हेच तुम्हाला सांगायचं होतं की किती पण वाईट गोष्टी असू दे, वाईट वृत्तीची माणसंसुद्धा आपल्या आजूबाजूला असतात, वाईट नजरा असतात, वाईट दोष असतात, पण या सगळ्यांमधून सही सलामत आपण सुटतो, कारण स्वामी आपल्याला नेहमी सांगत असतात भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर ह्या गोष्टी जितक्या आहेत आपण त्यांना घाबरून न जाता, मला मान्य आहे त्या त्यावेळेला भीती वाटणं साहजिक आहे, पण मनात कुठेतरी कायम विश्वास ठेवा की स्वामी माझ्यासोबत आहेत. कुठलीही वाईट परिस्थिती येऊ दे, कुठलंही मोठं संकट येऊ दे, अडीअडचण येऊ दे, माझे स्वामी मला कधीच एकटं सोडणार नाहीत.
हा विश्वास स्वामींवर ठेवा, ही श्रद्धा तुमची मनापासून असू दे. आणि स्वामींना काहीच नको असतं, फक्त मनाने केलेली सेवा, श्री स्वामी समर्थ इतकं जरी आपण मनापासून म्हटलं तरी ते स्वामींपर्यंत पोहोचतं. त्यामुळे ही खरी भक्ती आहे. मनापासून आपण विश्वास ठेवतो स्वामींवर आणि सर्व स्वामींच्या हाती आपण हवाली ज्यावेळेस करतो त्यावेळी आपण निश्चिंत असतो असं मला वाटतं. तर हाच माझा एक्सपिरियन्स होता, मला तुमच्याशी शेअर करावासा वाटत होता, तर तो मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. तर तुम्हाला हा कसा वाटला माझा अनुभव, याबद्दल तुमचं काय मत आहे तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असं लिहायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त स्वामी भक्तांना शेअर करा, त्यामुळे ही जी घटना आहे स्वामींच्या अनुभवांची ही त्यांनासुद्धा कळेल. तर असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. आणि असंच मला आत्तामध्ये आता याच वर्षी मे महिन्यात जेव्हा मी रिटर्न येत होती इथे, त्यावेळी मला कोल्हापूर स्टँडवर सुद्धा स्वामींचं दर्शन घडलं. स्वामी मानवी रूपात सुद्धा येऊन आपल्याला दर्शन देतात. तर ते सुद्धा मी माझ्या या यूट्यूब चॅनलवर मी टाकलेलं आहे कम्युनिटी पोस्टमध्ये, ते सुद्धा तुम्ही पहा. एक छान पोस्टसुद्धा मी त्यासोबत लिहिलेली आहे, तर ते सुद्धा तुम्ही नक्की पहा. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज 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 माझं चॅनल सबस्क्राईब करा. तर thank you. अशाच व्हिडिओंसाठी भेटत राहूया याच माझ्या चॅनलवर. तर तोपर्यंत thank you, काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.